नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी ढाब्यावरती मिळतो अगदी त्याच पद्धतीने पनीर मसाला कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. रेसिपी अगदी थोडीशी वेगळ्या पद्धतीने, जी मी माझ्या पद्धतीने बनवते अगदी त्याच पद्धतीने मी तुमच्याबरोबर सुद्धा इथे शेअर करणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. पनीर मसाला बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो पनीर घेतलेले. पनीर चांगलं ताजं फ्रेश घ्यायचं आणि पनीर आपण जेव्हा विकत आणतो तेव्हा ते थंड असतं, तर थोडा वेळ ते पाण्यामध्ये ठेवायचं म्हणजे त्यातला जो थंडपणा आहे तो कमी होतो. आणि छोटे छोटे आपल्याला पनीरचे इथे पीस कट करून घ्यायचे. त्यानंतर ना ग्रेव्हीसाठी आपण इथे टोमॅटो, कांदा, आलं लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि नऊ दहा मी इथे काजू घेतलेले. त्यानंतर ना आपल्याला इथे पनीर तेलामधनं थोडेसे फ्राय करून घ्यायचे. आता आपण कधी कधी पनीर मसाला खाल्ला जातो तर ते कच्चं पनीर असतं, पण इथे पनीर कच्चं नाही तर आपण जरासं फ्राय करून घेणार आहे, म्हणजे त्यामधला जो पाण्याचा अंश असतो तो पण इथे उडून जातो. दुसरी गोष्ट, फ्राय केल्यामुळे त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर या पद्धतीने आपल्याला पनीर इथे फ्राय करायचं. दुसरी गोष्ट जी मी वापरते, पनीर जेव्हा आपण फ्राय करून कढईतनं बाहेर काढतो तेलातनं, तेव्हा ते लगेच पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे त्यामधला एक सॉफ्टपणा जो असतो ना तो पनीरमध्ये तसाच टिकून राहतो किंवा पनीर वातड होत नाही, त्यामुळे ते लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालायचे. त्यानंतर ना कढईतलं तेल काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपण जो आपल्याला ग्रेव्ही करायची ते कांदा, टोमॅटो, आलं लसूण, काजू, हिरव्या मिरच्या हे सगळं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तेलामध्ये परतून नाही घ्यायचं तर पाणी घालायचं आहे आणि ते शिजून घ्यायचं. तर ते आपल्या इथे शिजून घेतलेलं आहे. त्यानंतर ना थंड झालं की आपल्याला याची ग्रेव्ही करून घ्यायची. तर थोडंसं थंड पाणी यामध्ये घालायचं म्हणजे ग्रेव्ही काळी पडत नाही आणि ग्रेव्हीला जो कलर असतो तो चांगला येतो. थोडंसं गरम जरी असेल तुमचा हा मसाला तरी थंड पाणी त्यामध्ये घालून ग्रेव्ही चांगली बारीक अशी इथे वाटून घ्यायची. इथे मोठी ग्रेव्ही ग्रेव्ही ठेवायची नाही तर एकदम मऊसूद अशी ग्रेव्ही वाटून घ्यायची. कढईमध्ये पळीभर मोठी एक पळीभर तेल घालून घेतलेले. तेल गरम झालं की यामध्ये फक्त आपल्याला इथे जिरी घालून घ्यायचं आहे. एक चमचा मी इथे जिरी घातलेली आहे. बारीक चिरलेला एक कांदा यामध्ये घातलेला आहे. कढीपत्ता कांद्याबरोबरच इथे घालायचा आणि हलकासा कांदा इथे आपल्याला परतून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे हल हलकासा त्याला लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घेतल्याच्या नंतरनं त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे.
तर इथे मी हिंग घातलेला आहे, हळद, लाल तिखट घातलेला आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे, गरम मसाला आणि गोडा मसाला असे दोन वेगवेगळे प मसाले ते सुद्धा एक एक चमचा यामध्ये घालायचा आणि जो आपण घरगुती केलेला मसाला जो असतो तो एक चमचा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता मी इथे पनीर मसाला वगैरे मसाला कुठलाच वापरलेला नाही आहे, फक्त जो आपला घरात असतो ना तोच मी इथे याचा वापर केलेला आहे. आणि केलेली ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. बघू शकता मसाल्याला कलर खूप छान आल्यामुळे ग्रेव्हीला सुद्धा कलर खूप छान. आता कधी कधी काय होतं, आपण जेव्हा मसाला पनीर बनवतो तेव्हा मसाला ग्रेव्ही चांगली परतून घेतो, पण पनीर आपलं ग्रेव्हीमध्येच घालून घ्यायचं, म्हणजे मसाल्याबरोबर पनीरसुद्धा मसाल्यामध्ये चांगलं मुरलं जातं, परतलं जातं. पाण्यातनं पनीर काढताना मात्र ते चांगलं पिळून घ्यायचं, त्यामधलं पाणी जे असतं ते चांगलं पिळून घ्यायचं, काढून घ्यायचं आणि मसाल्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून घ्यायची, मीठ घालायचं एक चमच्याभर, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि पाच सहा मिनटं आपल्याला गॅसवरती झाकून ग्रेव्ही आणि पनीर चांगलं शिजून घ्यायचं. बघू शकता ग्रेव्ही मस्त अशी शिजली गेलेली आहे, तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीमधनं आणि पनीरसुद्धा ग्रेव्हीमध्ये चांगलं शिजलं गेलेलं आहे. मसाला चांगला ग्रे पनीरमध्ये मुरतो. आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन ते तीन चमचे तूप. तुपाच्या जागी तुम्ही इथे बटर वापरलं तरी चालेल, पण मी इथे तूप वापरते. म्हशीचं तूप आहे त्यामुळे ते पांढरं दिसते. तूप घातलं की व्यवस्थित आपल्याला मसाला चांगला हलवून घ्यायचा, म्हणजे तूप व्यवस्थित मिसळलं जातं. आणि त्यानंतर अगदी थोडंसं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, कारण इथे आपण पनीर मसाला बनवत असल्यामुळे तो आपल्याला पातळ नाही बनवायचा, तर थोडासा असा घट्ट बनवून घ्यायचा आहे. पाणी घातलं की व्यवस्थित आपल्याला ग्रेव्ही चांगली हलवून घ्यायची. बघू शकता कलर मस्त आलेला आहे. परत एकदा झाकण ठेवायचं, पाच सहा मिनटं आपल्याला मस्त असा मसाला इथे शिजून घ्यायचा आहे. किती छान असा कलर आलेला आहे. तरी तुम्ही इथे बघू शकता तेल किती छान असं मसाल्याने सोडून दिलेलं आहे आणि मस्त असं पनीरसुद्धा मग ग्रेव्हीमध्ये चांगलं शिजलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही म पनीर मसाला केला, पनीर ग्रेव्हीमध्येच घालून चांगलं परतलं तर त्या पनीरलासुद्धा चव खूप छान लागते, त्याची टेस्ट जी असते ती खूप मस्त लागते, मसालासुद्धा खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आज आपण इथे अगदी ढाब्यावरती ज्या पद्धतीने पनीर मसाला ग्रेव्ही बनवली जाते अगदी त्याच पद्धतीने आपण इथे पनीर मसाला ग्रेव्ही इथे बनवून घेतलेली. इथे मी मलईचा वापर केलेला नाही आहे, तुम्हाला जर हवा असेल तर थोडीशी तुम्ही इथे मलई घालू शकता, पण इथे मलई घालण्याची काही आवश्यकता नाही. छान असा आपला घट्टसर पनीर मसाला बनवून तयार.